पात्र केली त्याबद्दल सुजित ड्रायव्हर आंधळीकरांना 300 रुपयाचं बक्षीस आलं. आबा ड्रायव्हर आबा चौडकरांना 300 बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं. फौजी आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 15 सुटला या मैदानातला आणि 15 मध्ये दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत नाही, इकडं सलगरीचं निर्विवाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी फौजी एंटरप्राइजेस विषय काळजाचा सातारा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. बऱ्याच दिवसानंतर भावड्यानं बैल बाहेर काढला आणि आता तो या मैदानामध्ये गट पास ठरला.
सुंदर गाडी पळाली. शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांच्या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. बावड्या सुंदर सोबत कोण पळे तेवढं नाव सांगा.